श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष व महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारानिमित्त प्रसिद्ध अभिनेत्री म्हाळसा फेम सुरभी हांडे यांनी आज श्रीरामपुरात येऊन लाडक्या बहिणीशी मुक्तपणे संवाद साधला. युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी यावेळी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे प्रतिपादन केले. शहरातील गिरमे चौकात प्रचंड मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत प्रचारसभा झाली. आमदार कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव व प्रवक्ते अविनाश आदिक, नगराध्यक्ष अनुराधा आदिक, राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पठारे, नगरसेविका अर्चना पानसरे, स्नेहल खोरे, वैशाली चव्हाण, जयश्री शेळके, कविता कानडे, क्रांती कानडे, पुष्पलता हरदास, रमा धीवर, सरपंच वर्षा महाडिक, कुसुम शिंदे, रुबीना पठाण, अंजली गायके, प्रियंका जनवेजा, जया जगताप व्यासपीठावर उपस्थित होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह असलेले फुगे आकाशात सोडण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बचत गटाच्या महिलांनी बनवलेले नथ सुरभी हांडे यांना भेट दिली. यावेळी बोलताना सुरभी हांडे यांनी आमदार कानडे यांच्या प्रचारानिमित्ताने येथे येण्यास संधी मिळाल्याबद्दल त्यांचे आभार मानत त्यांना मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचे आवाहन केले. मतदान हे सर्वश्रेष्ठ दान असून लाडक्या बहिणींनी वेळात वेळ काढून टाळाटाळ न करता आमदार कानडे यांना मतदान करावे असे आवाहन करून महायुती सरकारने महिलांसाठी प्रवासात अर्धे तिकीट, सर्व मुलींना मोफत शिक्षण, गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर, 18 वर्षाच्या मुलींना आर्थिक मदत अशा विविध योजना राबवल्याचे सांगून महायुती सरकार हेच महिलांसाठी सक्षम सरकार असल्याचे सांगितले. योजनेला काँग्रेसने विरोध करत योजना बंद करा म्हणून न्यायालयात प्रकरण नेले, परंतु तेच आता महाआघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना 3000 रुपये देण्याचे सांगत आहेत. त्यांचा हा खोटारडेपणा आता उघडा पडला आहे. त्यामुळे 20 तारखेला आमदार कानडे यांना विजयी करून अविनाश आदिक व अनुराधा आदिक यांच्याकडे पाहून उपमुख्यमंत्री अजित पवार आमदार कानडे यांना नामदार करतील केली. संध्या सोनवणे म्हणाल्या, आमदार कानडे हे उत्तम लेखक, कवी व उत्तम प्रशासक आहेत. राजकारणासोबत त्यांनी समाजकारण केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द दिल्याप्रमाणे त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे श्रीरामपूरच्या विकासात कमतरता पडणार नाही. राज्यात कर्तृत्व, नेतृत्व व दातृत्व असलेले सरकार असून मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्री हे तीनदा नेते विकासाची मूठ धरून चाललेले आहेत. त्यांच्यामुळे लाडकी बहीण योजना राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली असल्याचे त्या म्हणाल्या. यावेळी आमदार कानडे म्हणाले, ज्यांनी कट कारस्थान करून आपल्याला एकटे पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु जो खरा असतो त्याच्या पाठीशी देव असतो. याप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे देवासारखे धावून आले. तिकीट कापल्यामुळे निर्माण झालेली संतापाची लाट त्यांनी आपल्याला उमेदवारी देऊन शामवली.
जे एकाएकी पडायला निघाले होते ते आता एकटे पडले आहेत. ज्यांची उमेदवारी मागे घेण्याची अपेक्षा होती ते विरोधकांना मदत करण्याच्या उद्देशाने गोंधळ व संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे ते म्हणाले. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन शितोळे, रिपब्लिकन पक्षाचे सुभाष त्रिभुवन तसेच सरपंच वर्षा महाडिक, पुष्पलता हरदास, रमा धीवर यांनी मनोगत व्यक्त करताना विरोधकांवर टीकास्त्र सोडले. यावेळी माजी नगरसेवक दीपक चव्हाण, प्रकाश ढोकणे यांच्यासह राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस फारुख पटेल, रिपाईचे भीमा बागुल, भटक्या विमुक्त जाती जमातीचे नेते मल्लू शिंदे, आदिवासी भिल्ल समाज संघटनेचे नेते शिवाजी गांगुर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिप्ते, निलेश भालेराव, दीपक कदम, सुमित मुथा, ॲडव्होकेट जयंत चौधरी, आदित्य आदिक, हरिभाऊ बनसोडे, राधाकृष्ण तांबे, आशिष शिंदे, प्रतीक कांबळे, कल्पेश माने, सम्राट माळवदे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.